नगरपालिकेचा आम्ही निषेध करतो.
धिक्कार असो, महापालिकेचा धिक्कार असो.
हा रोड जर जोपर्यंत होत नाही किंवा लवकर जर झाला नाही तर आम्ही हा रोड बंद करणार आहोत. याचं कृपया महानगरपालिकेने नोंद घ्यावी. उद्या कायदा सुव्यवस्था बिघडली तर त्याला संपूर्ण जबाबदार महानगरपालिका राहील.
प्रशासन असेल, आम्ही सर्व नागरिक मुंढवा चौक, महात्मा फुले चौक हा बंद करणार आहोत. हे सर्व प्रशासनाने लक्षात घ्यावं. जर लवकरात लवकर काम नाही झालं तर आम्हाला काय करायचं ते आम्ही करूया, मग त्याला सर्व प्रशासन जबाबदार असेल.
मुंढव्यातील पुणे महानगरपालिकेच्या शाळेपासून ते हडपसर मुंढवा रेल्वे स्टेशन रोडची अवस्था प्रचंड मोठ्या प्रमाणात खराब होऊन ओढ्याचे स्वरूप आले असल्याने येथील नागरिकांना मोठ्या समस्येला सामोरे जावे लागत असल्याने येथील संतप्त नागरिकांनी तसेच युवकांनी आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. मुंढव्यातील रस्ते खड्ड्यात गेल्याचे चित्र आपणास बघायला मिळत आहे. मुंढवा गावातील हडपसर रेल्वे स्टेशन ते राजर्षी शाहू महाराज मराठी शाळा रोडवरती मोठे मोठे खड्डे पडले, त्यामध्ये अनेकांना आपला जीव मुठीत घेऊन रस्ता पार करावा लागत आहे. या रस्त्यावरून मुख्यतः गरीब कष्टकरी घरातील शाळेतील शाळकरी मुलांना ये जा करताना अंगावर चिखल पाणी उडून कपडे खराब होत आहेत. हडपसर मुंढवा रेल्वे स्टेशनकरिता प्रवाशांची मोठी वर्दळ वाढली असून प्रवाशांनाही त्रास सहन करावा लागतोय. मनपा प्रशासनाने काही महिन्यापूर्वी केलेला रस्ताही खराब झाला आहे. रस्त्याचीच अगदी चाळण झाली आहे. येथील नागरिकांनी सांगितले की येथील बांधकाम व्यावसायिक त्यांच्या खोदाईचा राडारोडा रस्त्यावर करून रस्ते खराब करतात. बांधकामांना लागणारे रेडीमिक्स कॉन्क्रीटचे प्रकल्प तसेच त्या प्रकल्पातून वाहणारे पाणी, कॉन्क्रीट व राडारोडा नेणारी अवजड वाहनांची 24 तास होणारी वर्दळ यामुळे रस्त्याची चाळण होऊन येथील शाळकरी लहान मुले, वयस्कर, गरीब कष्टकरी, ज्येष्ठ नागरिकांचे दैनंदिन अपघात होत आहेत. रस्त्याच्या दुरावस्थेबाबत स्थानिक तसेच मुख्य बिल्डिंगच्या रस्ते विभागाच्या अधिकाऱ्यांना वारंवार सांगूनही दुर्लक्ष केले असून संतप्त नागरिकांनी सांगितले. पथ विभागाचे मुख्य अभियंता अनिरुद्ध पावसकर तसेच संबंधित प्रशासनाने तात्काळ सदरील रस्त्याची तात्काळ चांगली दर्जेदार दुरुस्ती अथवा नवीन रस्ता न केल्यास मुंढवा हडपसर रेल्वे स्टेशन, जाधव वस्ती, गुलमोहर सोसायटी, व्यंकटेश फ्लोरा, शाहूनगर, खराडकर चाळ येथील संतप्त युवक तसेच नागरिकांनी आंदोलनाचा इशारा देऊन आंदोलनाच्या माध्यमातून जे होईल त्यास पुणे महानगरपालिका तसेच संबंधित अधिकारी जबाबदार राहतील असा इशारा देऊन येथील रहिवासी यांनी प्रशासनाचा जाहीर निषेध केला आहे. त्यामध्ये संदेश जाधव, सतीश दुबे, मनोज चिनोदिया, बापू कोदरे, राधा कांबळे, जितीन शेळके, धायकर, जाधव वस्ती, गुलमोहर सोसायटी, हडपसर रेल्वे स्टेशन रहिवासी उपस्थित होते. मुंढव्यातील या रस्त्याकडे अधिकच्या आयुक्तांनी दुर्लक्ष केलेले आहेच. नवनियुक्त आयुक्त नवल किशोर राम हेही दुर्लक्ष करणार की रस्ता दुरुस्ती करणार हे पाहावेच लागणार आहे.
नाव संदेश जाधव, मी इथलाच रहिवासी आहे. आज मी या ठिकाणी थांबल्याबद्दल हे असं सांगतो की इतकं या रोडचं वाटोळ केलं या मोठ्या बिल्डर लोकांच्या गाड्यांनी आणि आता मोठं हडपसर रेल्वे स्टेशन टर्मिनल होतंय, गाड्यांच्या इतक्या आवक जावक वाढलेले आहे. शाळकरी मुलांचे, महिलांचे खूप हाल होते. फार चाळण करून टाकले या रोडची आणि प्रशासनाचं बी याकडे दुर्लक्ष आहे. परंतु आमचे जे काही नगरसेवक वगैरे कोणी इकडे काही पाहत नाही. त्यामुळे या पाण्याला जे पाणी साठले, पत्रे लावले सगळ्या रोडच्या कडेने, पाण्याला आउटलेट नसल्यामुळे पावसाळ्यात खूप त्रास होतोय महिला वर्गांना जाण्यासाठी, लहान मुलांना शाळेतील. तर काल परवाच एक मुलगा पडला इथं, त्याचा पाय फ्रॅक्चर झालेला आहे, तर त्याच्याकडे कोणी लक्ष देत नाही. आमची एवढीच प्रशासनाला ही मागणी आहे की लवकरात लवकर रोडचं काम करून आम्हाला हे करावं असं आमची इच्छा आहे.
आता आपण आहोत हडपसर रेल्वे स्टेशन मुंढवा या ठिकाणी. मुंढवा मराठी शाळा महानगरपालिकेची, तिथून हडपसर रेल्वे स्टेशन कडे रस्ता जातो, त्या रस्त्यावरती आता आपण आहोत. तर आता आपल्यासोबत आहेत येथील महिला, त्यांच्याकडनं जाणून घेऊ त्यांचं काय मत आहे.
मी नवीनच आले इथं, एक 15-20 दिवसच झालेत मला. आल्यापासून बघतोय रोड पूर्ण असाच आहे, काही क्लिनिंग नाही केलं किंवा काही तिथं दुसरं काय प्रिकॉशन पण नाही घेतलं. पाणी साचतंय, चिखल होतंय, चिखलामुळं स्लिप होतात, गाड्या पण स्लिप होऊ शकतात, त्याचा पण अफेक्ट होऊ शकतो. परत जे चिखल आहे त्या चिखलामध्ये मच्छर होतात, मच्छरमुळं लोकांना पण त्याचा म्हणजे मलेरिया, डेंग्यू ह्यासारखे प्रॉब्लेम्स होऊ शकतात. त्यामुळं काहीतरी केलं पाहिजे. पाणी ऍटलिस्ट ते पाणी म्हणजे कुठेतरी ब्लॉकेज आहे ते तरी सोडलं पाहिजे, रोड तरी क्लीन केला पाहिजे, काहीतरी केलं पाहिजे.
आता या भागातील आजी सुद्धा आपल्या सोबत आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेऊया त्यांना काय वाटतं.
अहो, आम्हाला यायला जायला वाट नाही, म्हातारी माणसं कशी येणार? हा, आज एवढ्याले खड्डे मानलं कशी यायचं?
तुम्ही कुठे राहता इथं?
जाधव वस्ती.
जाधव.
हा.
केव्हापासून राहताय?
आम्ही पहिल्यापासून जातो.
बर.
आमची सोयीच नाही बिलकुल. त्या का असं यावं लागत, असे कुणी भेटत आणि घेऊन जातात.
सतीश चंद्रकांत दुबे, मी हडपसर रेल्वे स्टेशन भागामध्ये राहतो. प्रमुख म्हणजे काय आहे की हा रस्ता जवळपास 500 मीटर जाधव वस्तीपासून जवळपास शाळेपर्यंत हा रस्ता खूप खराब आहे. पूर्ण खड्डे झालेले आहेत आणि ते पण खड्डे मोठे झालेले आहेत, एक एक फुटाच्या वरचे खड्डे झालेले आहेत, फार गुडघ्याच्या खालीपर्यंत पाणी असतं. आणि ना हा रस्ता शाळेतल्या मुलांना जाण्यासाठी खूप धोकादायक, त्यांचे पालक सुद्धा त्यांना सोडवायला गेले ना तर त्या पालकांच्या सुद्धा जीवाला धोका आहे. आणि त्यातल्या त्यात हडपसर रेल्वे स्टेशन टर्मिनल झाल्यापासून तिथून 10 ते 11 गाड्या आहे ना रोज डेली इथून जातात आणि इथं प्रवासी उतरतात. हजारो प्रवासी इथून उतरतात आणि इथून वाहतूक आहे. पूर्ण आमचं जे मुंढवा गाव आहे त्या मुंढवा गावाच्या इज्जतीला पूर्ण एक काळा डाग लागलेला आहे ह्या रस्त्यामुळं, कारण प्रवासींची इतकी बोंबाबोंब आहे. आम्ही तर स्थानिक तर ह्या रस्त्याला वैतागलोच आहे, पण येणारे जे प्रवासी आहेत ते सुद्धा नावं ठेवतात आहेत आमच्या गावाला की हे कसे रस्ते आहेत आणि काय आहे. आम्ही ह्या सगळ्या गोष्टींना तोंड देऊन थकलेलो आहे.
सामाजिक कार्यकर्त्यांना सुद्धा सांगितलेलं आहे, नगरसेवकांपर्यंत सुद्धा ओरड गेलेला आहे. पण एवढं पण वाटत नाही की हा विषय असा आमदारांपर्यंत, मंत्र्यांपर्यंत, खासदारांपर्यंत जावा. हा एवढाही मोठा विषय नाहीये की हा 500 मीटरचा रस्ता दुरुस्त करणे ही काही एवढी मोठी बाब नाही. पण गेल्या एक वर्षापासून स्ट्रगल करतोय, गेल्या एक वर्षापासून अर्ज देतोय, तरी ह्या रस्त्याकडे कोणी बघितलं जात नाही. इथं प्रायव्हेट बिल्डर्स आहेत, त्यांचे मोठमोठे कन्स्ट्रक्शन चालू आहेत. मोठमोठे कन्स्ट्रक्शन चालू असताना त्यांचं खोदाईचं काम चालू आहे. आज RMC चे प्लांट आहेत, त्यांचं नेहमी इथून वाहतूक आहे. आणि हे खड्डे मोठे असल्यामुळं ना ते जड वाहनांना, आपले सामान्य टू व्हीलर झाले, चालत असलेले प्रवासी झाले, त्या सगळ्यांनाच ह्या गोष्टीचा खूप मोठा त्रास आहे. कोणती तरी मोठी दुर्घटना होण्याच्या अगोदर आहे ना हे लवकरात लवकर दुरुस्त व्हावं ही मी एक अपेक्षा करतो पालिकेकडून.
चौक देवरे व्यंकटेश फ्लोरा सोसायटी रस्ता इथला फार खराब झालाय. दोन्ही रेल्वे आले की सगळे ट्रॅफिक जाम होती, पोराचे ऍक्सिडेंट व्हायला लागल्यात. मध्ये बी एक ऑटो मध्ये एका माणसाचा ऍक्सिडेंट झालेला आहे. रोड काय करत नाहीत, किती कंप्लेंट केलं तरी.
मोठा त्रास शाळेच्या मुलांसाठी होत आहे. जाणे येणे अवघड झाले आहे. त्यासाठी लवकरात लवकर लक्ष द्यावे.
मी परमार, व्यंकटेश्वरामध्ये राहतो. इथला समोरचा रस्ता एक वर्षापासून खराब आहे. अक्षरशः आमचे कंबर देखील दुखते गाड्यांमधनं जातो तर. आम्ही म्हातारे लोक आहोत, जरा लवकरात लवकर ठीक करा.
Venkatesh Flora Society phase 1 phase 2. आमचं साधारणतः एक वर्षापासून रस्ता खराब आहे. बऱ्याच वेळेस तक्रारी केल्या, नुसतं करतो म्हणतात, काही होत नाही.
रोड आम्ही वारंवार अधिकाऱ्यांशी संपर्क साधतो, खोटं बोलतात. हॅलो, आज येतोय उद्या येतोय. आज आम्ही ही शाळेची मुलं जाता येत्यात तर इतके खड्डे पडलेले, झाडे बाहेर आलेले आहेत. आम्ही वृक्षवाल्यांना सुद्धा नाही का तक्रार केलेली. आता मध्ये एक झाड सुद्धा पडलं, आताही त्या झाडाचा.